नमस्कार मित्रांनो, आज हो का अंड्याचा बेत आहे, ह्यांना ताट करायला लागली. आणि तुम्ही म्हणसाल भर उन्हातच आज कशी काय अंडी, आता इतक्यात भाजी गरम गरम केली, अजून पुळतीच. तर आज कोणतरी विशेष आलंय माणूस, म्हणजे तुम्हाला दाखवणारच आहे. हो का, इथं एवढी मोठी वायरची पिशवी आणि ह्याच्यामध्ये काय आहे बघू शकता, अननस आहे. अहो अननस आपण असं तर काय विकत आणून खात नाही. हो काही घरची भेंडी आणली, त्यांच्या घरची गवारी आहे, केळ आणले ती विकत, वडापाव, ही पोरासनी चॉकलेट, इतकं आणलंय खायला. ती काय अननस का काय विकत्यातच वाटतं, पण ती भेंडी ही घरची आहे त्यांच्या. आणि ती येताना म्हणलं अननस खायला पोरासनी हे घेऊन आल्यात आहे. आणू बघते बघा, पिशव्या बघितल्या बघितल्या, आता तिकडे बघायला लागली ताटात हे काय काय आहे, तिकडे तांबे ठेवल्यात आहे. तर हो काही मी जरा तुम्हाला तांबे, हो काही भाऊ आल्यात आहे बघा. ही महूदच्या पुढं कुर्ती म्हणून गाव आहे, तिथनं आल्यात आहे. येडगे पाहुणं आहे बघा, हे आपलं पाहुणंच आहे. इथं घ्या घ्या जेवाय चालू करा.
आई हनुमाबा
ती जरा थांबल्या ताई, काम चालू आहे, पुन्हा जेवतो म्हणते ताई ती.
हो आबा या गे. हा
शेवटचा टप्पा चालू आहे त्यांचा,
या दोन मिनिटं परत टप्पल रोजच चालू आहेत आपले. या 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 या.
करा करा चालू येतात ती.
नाही येऊ दे येऊ दे सगळ्यात मिळून.
त्यांचं दुपारचं जेवणाचं इथे एवढ्या लवकर टाइम पण नसतोय, ही पण तुमच्यामुळं आपलं बसल्या तर थोडं खायला.
मग तसंच आहे आता माझं बी तसं जी जेवण झालं मी बी.
चार वाजताच त्यांना भूक लागते, सकाळचं जेवलं का.
मी आपल्याला वटकान दे नसती असलं काय आपलं वाटीत खायला पोळलं लय, त्यामुळं तर माझ्या हेर हां हिरड्या सुजले त्या सगळ्या माझ्या
कस कारण खायचं <laughs> दिलं पडाय नाही.
का दात पडायला लागले का तुमचं?
खायला येणार काही नाही. नाही हिरड्या सुजले तेव्हा हॉटेलच्या रोट्या खाताना हे रुतलेले.
का
<laughs>
पर खातोय की परवा दिवशी गेलतो आदमापूरला बाळूमामाला, येताना प्रवासात मित्रांसोबत.
घरच्या चपात्या खात नाही काय?
तिला खायला दे काय तर केळं दे नाही तर काय दे.
घ्या वडापाव घ्या, केळं घ्या, पायनॅपल कापून देतो तुम्हाला.
तिथलंच वाटतंय. वडापाव आणले ते, वडापाव
त्यासाठी चाकू आणलाय म्हणलं तुम्हाला कापा येतोय नाही येतोय.
चाकू घेऊन आले ती बघा, कापून द्यायसाठी आला.
सेवा सेवा सगळी द्यायची म्हणलं पाहुण्याला.
पण भरपूर आणले म्हणायचं, भरपूर आणले यान.
हा मग आबासाठी काय पण
प्लेट आणते तुझा तुम्हाला खायला देते.
चाकू कार्य हाय नाही म्हणलं, पुन्हा ओबड धोबड कापून त्याला चालत नाही.
होय
असं आहे तुमचं घरचं आहे का?
हा नाही विकत आणलं की राव.
घरी आपल्याकडे कुठं पिकतंय
माणसापेक्षा जास्त महत्वाची कुठली गोष्ट नाही म्हणून
तिला खायला दे की काय तरी केळं दे.
देते की भाऊजी जेवाय वाढते
द्या द्या तिला बी खायला द्या.
तुझ्या वाढते. हो पाव
दे तिला पाव खायला.
पावाला तिखट आहे हो.
एक कापून दावलं म्हणजे पुन्हा उद्या दुसरा तुमच्या तुम्ही कापसाल म्हणलं.
हाय हाय मिठाचा.
हम्म.
हा खावा.
हा बा.
वडापाव बी आणले तुम्ही?
हा सगळं आहे.
होय होय
काय तुम्ही म्हणले आमचं
या की पूजा ताईवर
पूजा काय नाही.
मी येत नाही, मला भूक नाही, भूक नाही मला.
का रुसलाय काय? बर
माझी मी करून खाल्लं या, कुणाच्या जीवावर आहे मी खायला.
बर, स्वतंत्र चूल काढली का?
स्वतंत्र चुल आपल्या.
जोरात आहे.
काय करायचं, आल्या ते दिवस तसं काढत जायचं.
हा बरं, आमच्यासाठी दिवस बदलाय जरा.
नको नको, काय तुम्ही एक दिवस यायचा, आमच्या घरातली माणसं बदलत नाही.
अगं बोलवते ती ये की.
हा
नाही म्हणलं ना, गपचूप जेवा की तुमची तुम्ही.
बर,
केलंय भाऊजाई नाही खावा.
भाऊजाई दोन्ही बी भाऊजाई आमच्या जाई ते कवा यायचा दोघे भाऊजाई मिळून आमच्याकडे काय आता ते.
मिळून नाही बाई येऊ शकत आम्ही तेव्हा.
हा घेतो घेतो
भाजी घ्या तुम्हाला.
भाजी घ्या, लाजू नका.
मोनाला दे.
हम्म देते की.
थोडं मी
ना पाव आधी काढू
मीठ लागते वाटतं, मीठ दे.
लागतंय का?
हो
हम्म.
आई मिठाची भरणी आण का? मिठाचं देऊ ना पोरांना तुम्हाला.
कांदा दे.
हम्म, दे ना.
होय
ती प्लेट द्या बाबा तिकडं, हे आण पप्पाकडे.
गुडला काय झोपला का?
रसा घ्या भाऊ तुम्हाला.
घेतो घेतो.
वाढ की कालवण.
काल वाढ घे.
नाही नाही घेतो मी, काय नाही.
मांडी येऊन बसले.
थोडं थोडं राहू दे, आहे समोर आहे माझ्या, घेतो नाही लागत
आओ घ्या.
लाजू नका हो, घ्या पोट भरून.
नाही लागत
काय वाटीत खात नाही म्हणल्यावर मग असं कुसकुरून खायचं ना.
नाही.
काय मिठाच घ्या.
वाटीतच खाल्लं त्या दिवशी आणि पोळलं हो त्या दिवशी. वाटीत खाल्ल्यावरच पोळलं. गरम गरम होतं आणि ती पुन्हा रोट्यात असल्या कडक होतं ती होतल्या सगळ्या हिरड्याला. खाताना काय वाटलं ना, दुसऱ्या दिवशी कातडच निघलं.
आबा हान दाबून.
हाणतोय.
नाही कोण आली तर नाही येऊ जेवाय.
येते येते येते
खावा तुम्ही तर कच काढून उगा पै पाहुण्यात हे करू नका, गपची बसू द्या मायमात.
येते येते ये पूजाताई ये वर.
नाही नाही, त्यातली निमी निमी भेंडी द्या मला, शेंग द्या निमी, नाहीतर एकाच घरी देऊन जाताल.
या या लवकर. काय
शेंग भेंडी तुडी.
त्यांच्या घरी लय माणसं खायला येते.
सगळं घ्या तुमच्या.
भाजी
कांदा टाकाय.
तू कुचक बोल नको, तू इथंच बघ नीट.
भाजी वाढ, भाजी वाढ. हम्म, बस. पाहुण्याला वाढ भाजी.
काय मग
वाढ पाहुण्याला भाजी वाढ, गरम गरम गरम.
चपाती
चपाती घे, बाजरी बाजरीची भाकर दे.
ते मोडलेलं इथे घ्या चपाती.
तुम्ही म्हणणार बारक्या लेकरावानी काय माझं
अहो भाकरी आहे, चपाती आहे, घ्या.
कशाचं
माझं काम झालं तसं ते पोळतंय त्यामुळं
नाही दमाने खावा.
दमाल का वा, कुठं कामाला जायचंय आपल्याला?
दमान घ्या. कुठं आपल्या टाकी जायला.
मला काय माहिती तुम्हाला पोळतोय.
मी म्हणून तर यांना म्हणलं मग असं बिसं काय राहू दे आजचा दिवस म्हणलं, आता पुढच्या वेळी पुन्हा बघू.
गार व्हाय ठेवली असती भाजी.
अहो माशाचाच बेत करायचा बरं तुम्ही लगे म्हणलं काय करा.
फोन केलता बघा भाऊनी येणार आहे म्हणून, तर ह्यानी म्हणलं मच्छी आणतो, तर नको म्हणलं मला काट खायला येत नाही काय नाही.
हम्म.
म्हणलं आता चिकन मटन तर आपण काय जर वेळेस आणतोय चिकन मच्छी आणू, तर नको म्हणलं पुढच्या वेळेस फॅमिली घेऊन येतो त्यावेळेस मग खाऊया म्हणलं.
हम्म. पुरी आता सगळ्यात तयारच होत्या, पण म्हणलं घरी कोण नाही जनावराला.
अंडी पण घरची किती चारच होती, चार आणली शेजाऱ्याच्यात ना, तेवढीच भाजी केली.
बाजार आबाला जरा
उन्हाळ्या दिवसाची अंडी पण नसते ती भरपूर आता.
हम्म मस्त ना.
वाढ त्यांना, त्यांना कालवून वाढ, आबाला वाढ.
मला आवाज चपाती घ्या, लाजू नका.
नाही घेतो घेतो मी त्याला नाही लाजत नाही, मी लाजायचं बंद झालं.
तिखट लागलं वे, कशा खायचे तिखट मग?
सगळं.
कसं काय मग यात्रा आमच्या गावातली आला ना बघून तुम्ही?
एक नंबर एक नंबर यात्रा चालू आहे, सगळीकडे मटण चालू आहे.
हम्म. थांबा मग रात्री जाऊया आपण पाळण्यात बसायला.
<laughs>
<laughs>
पण नाही मला सण होत नाही, मी कवाला आयुष्यात बसलो नाही चक्कर येते म्हणून.
पोरं घेऊन आला नाही तुम्ही,
पोर घेऊन पुढच्या वेळी येतो की.
चपात दे
हो कुठं
हो गँग सगळी घेऊन, ह्या गँग सोबत ती गँग.
मला, हान दाबून
ह्या वडापाव
लिहिलं पडाय ना.
ती आमची नटून बसली होती याला.
हा
आता एक आणायची दोन घरी राहायच्या म्हणलं कशाला.
बापू, ये वडापाव काय
बापूला द्यायला वडापाव झोपलाय.
सगळी एक वापराव.
झोपलाय ते. पाणी प्यायचंय का?
आणू काय म्हणते?
देतो पाणी ग्लासभर.
ती बारकी एक झोपली, दुसरी खाऊन झोपा म्हणा खाऊन.
झोपली ती उशीर झोपली ती, झोपी द्यायची ती आळसा द्यायची.
उशीर झोपले ती. मोबाईल बघत होती, मोबाईल काढून घेतला का झोपलेली.
रजा वडा ह्यांना.
नाही नाही घेतोय राहू दे.
पळतोय तेवढं गार खाऊ द्या त्यासनी, पुन्हा नंतर देते.
हे पाणी आणू आणून पाच पाणी.
दमाने खावा, तुम्हाला पळतंय. आणि ह्या उन्हाळ्याचं काय गरम खायचं नसतं हे मोसम, जेवढं थंडगार असेल तेवढं भारी.
दुसऱ्याच वेळी आलो तुमच्याकडे, पहिल्यांदाच मी रोळलो एवढा.
हा
लय लाजाळू माणूस आहे मी तसा.
अहो अजून चालतंय.
नाही आहे <laughs>
स्वतःलाच म्हणताय तुम्ही लय लाजाळू माणूस आहे.
स्वभावच आहे ती. जेव्हा खायचा प्रसंग माझा सहजासहजी येत नाही बघ. चहा पाणी करायचं वरच्यावर जायचं.
ह्यात दोन वडापाव ठेवते त्या पूजा ताईला द्या तुमच्या.
हो पूजा ताई, हो.
काय नाही, मी तुम्ही आलाय मग इथं उभा राहिलाय, माझं माझं त्या घरात बसते आपली
कुठं घर पाहिजे दावा तर मला कसलं घर आहे कुठं आहे.
काय हाय पडका आपलं सासूबाईनं बांधलेलं, त्यातच राहायचं.
अहो खाते ते हातलं जायचं घेऊन उगं नाटक करते ती, मी खात नाही.
भाऊजी कालवा करू नका, पै पाहुण्या तू काही करू नका, गपचीप बसा.
काय पाय पाहुणे माणूस खा म्हणतंय खायचं मग.
नाही मला खाय, तुमच्या बायकोनं केलंय, तुमच्या बायकोनं न्याट लागलंय, मला काय करायचं?
तुम्ही आम्ही तुमचा आहे, तुम्ही आमचा आहे, काय पाहुणे बिहुणे कोण नाही यात काय नाही. या
उद्या उद्यापासून खाऊ नको बरं, आता पाहुणे देखत खात जा.
उद्यापासून कसे खात नाही, माझी बाजार घेऊन त्यातलंच खाणार आहे.
होय बोल काय म्हणते काकी, म्हणते काय म्हणते?
नाही खाऊ द्या, तुम्ही का पाणी लावताय? ती म्हणती पाहुण्या देखता घालते ती पुन्हा नाही ती बोलवत.
हा
काय ते गरज आहे का?
होय
अगं तुला कोण बोललंय का?
बसा शांत.
दीड भाऊजी बोल ना, तू मध्ये मध्ये का वाचा वाचा करते का?
तरी बरे दिराला तर नीट व्यवस्थित बोलून.
तुला काय करायचंय मग?
होय बोलाय पाहिजे
कालवा करत जाऊ नको,
माणसं आले तिथं सुख शांती नाही घरात तुझी,
काय म्हणते?
तूच लागून देणार.
सारखी किरकिरी मिरी मिरी साया.
होय
मिरी मिरी किरकिर करत.
काय म्हणते काकी?
काय म्हण बापू या.